नाही म्हणजे चुकीचं आहे.
हे ना, या ज्या गोष्टी घडताय ना, इकडे दाखव तुम्ही एक मिनिट. या ज्या गोष्टी घडताय ना, याची आम्ही याचे, आम्ही त्याचे, आम्ही त्याचे. अरे गावाचे विकास झाले की याच्यामुळं?
हा,
आता साहेब बर का,
सगळ्यांना कोणी भाजपाचा, कोणी राष्ट्रवादीचा, कोणी शिवसेनेचा.
आश्वासन ते देते ना.
हा?
हा साहेबन ताईन भाऊन अक्कान आता याची दिवस राहिले नाही.
मग याच्या
आता आपल्याला ठाम काहीतरी भूमिका घेतली तर आपलं काही होतंय.
याच्याविषयी बोलू नका, त्याच्याविषयी बोलू नका. सगळ्यांना घ्या पंखाखाली आणि त्यांना त्यांचं मजा मारू द्या.
बोललं पाहिजे लोकांविषयी.
एकदा निवडून आल्यानंतर 5-5 वर्ष तुमचे तोंड पाती नाही हो. आणि निवडणुका लागले हो, पैठण्या वाट, गाण्यांचे कार्यक्रम घे, तमाशा लाव, तमाशाचे कार्यक्रम, याच्यातच आपण आनंदी सगळे.
एवढेच पैसे रस्त्यात टाकले तर रस्ते होतील.
मग आजची पोस्टीची माझी पैठण्या वाटण्यापेक्षा आमचे रस्ते बनवा, आमच्या रस्त्यांसाठी ते पैसे खर्च करा. आम्हाला नका तुमच्या पैठण्या, नका तुमच्या साड्या, तुमच्या तमाशे पण नका आम्हाला. आम्हाला रस्ते द्या. ज्या गोष्टी मूलभूत गोष्टी महत्वाच्या आहेत त्या द्यायचा. रस्ता, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण या गोष्टी मेंटेन करण्यासाठी आम्ही तुम्हाला निवडून देतो ना.
थोडं माझ्याकडे पण घे, मी पण बोलतो.
हा द्या त्यांना बोलू द्या.
प्रसाद भाऊ बोलले ते बरोबर बोलले, पण ज्या वेळेस या रस्त्याचं मंजुरी नसतानाही अमृता पवारांनी कमीत कमी 30 ते 35 हायवा त्यावेळेस पण टाकून दिल्या होत्या. त्यावेळेस पण रस्त्याच्या कडेच्या काट्या वगैरे काढून दिलेल्या होत्या. आज पण ज्या वेळेस काल अमृताताई इथं येऊन गेल्या, त्यांनी काल पण उपोषणाला जो बसलाय त्याला आश्वासित केलंय की आम्ही जर प्रशासन कुठल्या प्रकारचा निर्णय घेणार नसेल तर मी स्वतः माझ्या वैयक्तिक फंडातून असेल किंवा वैयक्तिक कुठल्या खर्चातून असेल, मी हायवा टाकून द्यायला तयार, मुरमाच्या हायवा टाकून द्यायला तयार आहे, खडी असेल खडी टाकून द्यायला तयार आहे, काट्या काढून द्यायला तयार आहे. ते त्यांच्या पद्धतीने त्यांच्या जागेवरती आता कदाचित त्या बरोबर आहेत, पण आमचे जे मेन प्रतिनिधी आहेत, ज्या प्रतिनिधी गेल्या 20 वर्षापासून या मतदारसंघात आमदार म्हणून कार्यरत आहे, मंत्री म्हणून कार्यरत आहे, असा एकही टर्म गेलेली नाही का आमच्यावाले प्रतिनिधी मंत्री झालेले नाही. मग 20 वर्षात आमचा रस्ता का पडला? आमचं विचारणं त्यांना आहे. आणि ज्या वेळेस त्या याचा आमदारकीच्या वेळेस त्यांनी जो अमृताताईंनी मुरुम टाकून ठेवलेला होता त्या रस्त्यावरती, तो रस्ता उकरून ठेवायचं काम केलं, उलट त्याला खड्डे पाडून ठेवले. तो त्यांनी जर ते गाजर न दाखवता मंजूरच नव्हता तर तो खांदायची गरज नव्हती, लोकांना गाजर दाखवायची गरज नव्हती. आज ते गाजर दाखवलं, ते रस्त्याला खड्डे करून ठेवले आणि लोकांची याय जायची पंचायत करून ठेवली. तर याच्याकडे पण त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. त्यांच्यावर जो कोणी ठेकेदार आहेत त्याच्यावर त्याला पण सांगितलं पाहिजे का भाऊ तू कसं करणार आहेत, काय करणार आहेत, ते बाकीचं न सांगता तू ते काम करू दे. आणि ज्या वेळेस आयरे साहेबांनी सांगितलंय काल की आम्ही इस्टिमेट बनवून देतो, इस्टिमेटनुसार.